कले राखी तो पाणी चाकी रे बा. काय बोलतो मी? त्याला कोणी अपवाद नाही. पैशाचा मोह सगळ्यांना टाळता येत. रोटी कपडा मकान ही गरज आहे, परंतु काही काही लोकांना आठ पिढ्यांचं एकदमच कमवून ठेवायचं असं त्याला त्या त्या त्यांच्या इच्छा आकांक्षेला कोण बंधनं घालेल? आणि मी सांगतोय लक्षात घ्या, ज्यांना ते समजतं ना की बा रस्ता कुठून जाणार आहे, ते ऍडव्हान्स मध्ये जाऊन जमिनी खरेदी करतात. ओके, मग त्या पाच लाख रुपये एकरांनी खरेदी करायच्या आणि पन्नास लाख रुपये एकरांनी विकायच्या. आता जे जे ज्यांना ती सिस्टीम माहिती आहे ते लोक त्याचा फायदा घेणार. आणि ते ऑन रेकॉर्ड आपण ते प्रूव्ह करू शकत नाही. आता कोणी स्वतः आजकाल लोक शाणे झालेत, स्वतःच्या भावाच्या बायकोच्या मेवण्याच्या नावावर घेत नाही, मित्राच्या नावावर जॉईंट व्हेंचर करून अशा प्रकारचे कारभार चालतात. आणि त्याला कोण आपण नाकारू शकतो? नाकारू शकतो आपण? नाही नाकारू शकतो. ओके,
तर पालघर जिल्ह्यामध्ये अं, जे आता पंतप्रधान आवास योजनेचा थोडा बसला केला आहे, पण तो स्थानिक ठिकाणी इंजिनियर लोक आहेत, पैसे घेतले ते हप्ते टाकत नाही. लोकांच्या खूप मोठ्या तक्रारी आहेत.
आज माझ्याकडे तशी तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारीचं निरसन करून जे घटक जनतेला कोंडीत पकडतील ना, त्या लोकांच्या कोंडीतून जनतेला काढण्याचं काम गणेश नाईक करेल. ओके, नमस्कार.
Thank you.